याआधी सांगलेले असा की ती आम्ही टॉवरचेशी जाता ते आम्ही ऍक्शन घेतले आमच्या आमदारांडे काढून त्याचे मुवमेंट करतो ऑलरेडी आम्ही सगळे केलेले असा नोटीस तेका लाईट डिस्कनेक्ट करून आम्ही नोटीस दिलेली असा आम्ही कित्याकूच फाटी पडू न एक टॉवर सांगला आम्ही हे केलं दोन टावर हा ते खबर ना कायच किती हा ते त्यांना आता खूप लोकांसून तोंडा ऐकता की अमको येतो आणि अमक काढतो अमक यो नो अमक खोट मारूकू उडतो काय जाऊचे ना मला तरी दिसता एक आमदार आमचं सोडून आणि पंचायत सोडून कोणाकडे काय करू जाऊचे ना जाता जर आम्ही पळतात किती ना किंवा कि आमच्या लोकांना थोड्यांक बोंडक घालतात की आम्ही येऊन तो खोट मारून उडयतले जर आणि किती करतले पण तितले इजी ना एक तर आमदार पंचायत प्रोसेस करून काढलो झाल्या दा त्याच्या पलीकडे मकाही सांगा कोण इजी ना ते किती त्यांना हा तुम्हाला एस्युरन्स दिता आणि हा आमच्या आमदाराशी उलयला की तो टावर ह्यांनी हा तो काढयात कितले तर हे आलो जे आम्ही तेका तुम्हाला सपोर्ट करतले आणि तुम्ही केनाय किती झालं तुम्ही पंचायतीन एक टाईम लागत मातो कितें तुमच्या अगेन्स्ट आमी पंचायती केन्नाच वयची ना आनी आमी आमच्या आमदाराकूय रिक्वेस्ट केला रिक्वेस्ट करपाची गरज ना तेकाय खबर आसा तो काडूंक जाय म्हणून आयज आमी खंयच्या कारणाक लागून जमल्या हे आमच्या सरपंचान तुमच्या फुडल्यान दवरलेले आसा म्हाका दिसता हो विशय गेले दोन म्हयने आमच्या फुडल्यान आसा आनी ज्या बिल्डरान जे टॉवर हंगा घातल्यात जे मोबाईल टॉवर व वायफाय टॉवर वॉट एवर इट इज आय खसर वत्र थं टॉवर नाका आसता मागीर आम्ही ते कित्याक नाका आसता इतर वचे नाका पण जर वाड्या वयल्या लोकांक गावच्या लोकांक जर नाका जाल्यार एज अ रिप्रेजेंटेटीव ऑफ दिस कॉन्स्टिट्युंसी रिप्रेझेंटेटिव ऑफ दिस गिरिम सरपंच पंच आमकां एकूच काम करचें पडटलें आम्ही हेज्या पहिली तुम्ही माझ्या दो, दोन घरा घराकडे येल्यात आत। आता हंगा मोठ्या संख्येन जमल्यात तशेंच ते सर ते सकल देवायसर सर, देवाई सर आमकां ह्याच पद्दतीन आमचो एकामेकाचेर विश्वास दवरचो पडटलो आणि आम्ही युनायटेड रावचे पडटले आणि हे जर युनायटेड रावले जाल्यार डेफिनेटली हांव सांगता की हे अनवॉन्टेड जे आमकां आम नाका असे टॉवर जे आसा हे टॉवर काढले वेळे मातूय दुबाव ना आता काय फॉर्मेलिटी आसा पळय त्यो करच्यो पडटल्यो तुम्ही सांगला त्याप्रमाणे सरपंचन सांगला त्याप्रमाणे एक लिगल असा आणि दिसतं दोन इलिगल असा दोन इलिगल हा पण ते इमिजिएटली काढले वयतले दोन आहात ज्या हावे खरे म्हटलं आज हा बिडिओकूय आमकां एसीस कर म्हटलेलो पण अनफॉर्च्युनेटली काल थोडंशं बदल्य व्हिडिओ आहा पळय तो चेंज जालो आणि आयज पेपरार वाचले की नवो व्हिडिओ आसा तो आता आपली ड्युटी जॉईन करता एक सोमारा बी जातले त्या खात सोमारा सेक्रेटरी आसा सरपंच आता ते वी परत आनी एकदां तें पळोवंक लायता त्या हांव तुमकां परत एकदा सांगता तुम्ही स्टोरी जाणात हांवूय स्टोरी तुमी स्टोरी सांगल्या तुमकां सांगले जाल्यार वॉट वी वॉन्ट इज रिजल्ट आनी डेट रिजल्ट इज ते टॉवर काढून उडोवचे टॉवर काढून उडयले विषय सोंपलो जाल्यार फिजिकली आम्ही आयच्यान त्या लागल्या अशी सुरुवात करूया सरपंचाक आणि आपले सेक्रेटरी व पंच आहात ते आपले काम करतले आता हे काम करताना एज युवर एम एल ए म्हणून पडले खंयच्याय ख ऑफिसान ऑफिस पडले जां कोर्ट ऑफ लॉ वयचे पडले जाल्यार हांव तुमच्या बरोबर असतो डेट इज वन थिंग सेकेंडली समज ख कोर्ट ऑफ लॉ असा खर वयचे पडले आसा पळय म्हाजे कडेन चार पाच आद्वागाद माझे असा तितुतला खेळ एक आद्वागाद आम्ही अपॉइंट करया आणि ते काडी सर ते सकल सर हांव तुमच्या बरोबर असतं हें हांव या टायमार इतके सांगता तुम्हाला